आज रात्री 11 वाजतापासून सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये उर्वरित शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा इथं जमा होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर जे काही पीक विमा आधार लिंक असलेल्या खात्यामध्ये तुमचा जमा होणार आहे, तर पीक विमा आज 11 वाजतापासून इथं जमा होणार आहे. धनंजय मुंडे यांनी घोषणा केलेली आहे. त्यानंतर बरेच शेतकरी यामधून वगळण्यात आलेले आहे, तर त्यांचं बँक पासबुकला आधार लिंक नाही, त्यामुळे त्यांचा जो काही प्रॉब्लेम येत आहे. तर PM किसान त्याचप्रमाणे नमोचा हप्तासुद्धा आता तुम्हाला मिळणे बंद होईल. तर लवकरात लवकर तुमची जर KYC बाकी असेल तर तुम्ही KYC करून घ्या. त्यानंतरच तुम्हाला PM किसानचा 16वा हप्ता त्याचप्रमाणे नमोचा दुसरा हप्ता इथं जमा होणार आहे. तर जे काही शेतकऱ्यांचा अधिक पीक विमा रखडलेला आहे, तर 1.75 लाखहून अधिक शेतकऱ्यांचा पीक विमा अधिक त्यांच्यापर्यंत पोहोचलेला नाही, तर त्यांच्यासाठी आधार लिंक त्यांच्या बँक पासबुकला नाही, त्यामुळे त्यांना अधिकही पीक विम्याची जी काही रक्कम आहे ती त्यांच्या बँक खात्यामध्ये इथं जमा झालेली नाही. तर तुम्ही घरबसल्या आधारच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही की चेक करू शकता. तर ते कशाप्रकारे चेक करायचं आहे यावरती संपूर्ण व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. अधिकसुद्धा तुम्हाला खरीप पीक विमा मिळालेला नसेल तर रब्बी पीक विमासुद्धा शेतकऱ्यांना इथं मंजूर झालेला आहे, ते सुद्धा कशाप्रकारे तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर जर तुम्हाला पीक विमा मिळाला नाही तर त्यावरती तुम्हाला तक्रार कशाप्रकारे करायची आहे, ई पीक पाहणी आणि क्रॉप इन्शुरन्स करणे तुम्हाला आवश्यक आहे, तरच तुम्हाला भरपाई गारपीट जे काही नुकसान भरपाई आहे तर त्याची यादीसुद्धा आलेली आहे, त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळतील. तर आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.